नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आजच्या मार्केटची स्थिती काय होती आणि त्याचबरोबर दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्याबद्दल तर तुम्हाला माहीत असणं फार जास्त गरजेचं आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आणि सर्वप्रथम आपण पाहून घेऊया की आजच्या मार्केटची परिस्थिती काय होती. निफ्टी मित्रांनो 23,398ची क्लोजिंग ह्या ठिकाणी दिलेली आहे. सकाळीच मित्रांनो निफ्टी जो होता तो गॅप अप ओपन झाला आणि साधारणतः निफ्टीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी ओपनिंग 23,480.95 पैशांची ह्या ठिकाणी ओपनिंग केलेली आहे. जो जुना हाय होता तो हाय या निफ्टीने तोडलेला आहे आणि लाईफ टाईम एक नवीन हाय ह्या ठिकाणी निफ्टीने आज बनवला. पण पूर्ण दिवस त्यानंतर निफ्टी जो होता तो साईडवेज ह्या ठिकाणी मित्रांनो चालताना आपल्याला दिसला. म्हणजे मार्केट एकंदरीत ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होतं. बँक निफ्टी मित्रांनो जर बघितलात 49,846ची ह्या ठिकाणी आजची क्लोजिंग होती. बँक निफ्टीसुद्धा ह्या ठिकाणी 452 पॉईंट प्लस होऊन आज ह्या ठिकाणी बंद झाला. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर मार्केट ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होतं असं म्हणायला ह्या ठिकाणी हरकत नाही. तर मित्रांनो आता आपण चर्चा करूया दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल. जसं की मी तुम्हाला सांगितलं की जुलै महिन्यात ह्या ठिकाणी बजेट डिक्लेअर होणार आहे आणि ह्या बजेटमध्ये बऱ्याचशाच नवीन अनाऊन्समेंट होऊ शकतात आणि ह्या बजेटच्या ड्युरेशनमध्ये मार्केटमध्ये खूप जास्त उलाढाली होणार आहेत मित्रांनो. आणि ह्या बजेटच्या ड्युरेशनमध्ये 25 नवीन IPO ह्या ठिकाणी इंट्रोड्यूस केले जाणार आहेत कंपन्यांकडून. सो ह्या ठिकाणी मित्रांनो हा एक IPOचा सीझन आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जो एक नवीन IPO आपल्यासमोर आलेला आहे त्याचं नाव आहे GPES solar IPO. Okay, so मित्रांनो ही जी काही कंपनी आहे ह्याचा IPO आता सध्या मार्केटमध्ये येत आहे. सर्वप्रथम कंपनीबद्दल थोडंसं ब्रीफमध्ये तुम्हाला मी माहिती सांगतो जेणेकरून तुम्हाला कळेल ही कंपनी नेमकी काय करते. सो मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी लिहिलेलंच आहे कंपनी काय करते, ऑफर सोलर एनर्जी सोल्युशन्स. म्हणजे जे काही सोलर एनर्जीशी रिलेटेड प्रोडक्ट्स असतात, म्हणजे सोलर प्लेट्स असतील, ठीक आहे, आणखीन काही गोष्टी असतील सोलर एनर्जीच्या रिलेटेड, ओके, त्याचं काय करते मित्रांनो कंपनी, त्याचं मित्रांनो ह्या ठिकाणी इंजिनिअरिंगचं काम करते, सर्व्हिस देण्याचं काम करते, म्हणजे त्यांचं रिपेअरिंग असेल, प्रोडक्शन असेल. त्याचबरोबर सोलर जे प्लांट्स असतात त्याचं कन्स्ट्रक्शन करण्याचं काम ही कंपनी करते आणि ह्यांचे बरेचसेच कमर्शियल क्लायंट्स आहेत, ठीक आहे, मोठमोठ्या कंपन्यांना ह्या कंपनी काय करते, सर्व्हिस ह्या ठिकाणी देते सोलर एनर्जीशी रिलेटेड. ओके, म्हणजे थोडक्यात सोलर एनर्जी प्लांट उभं करण्याचं काम ही कंपनी करते. सो मित्रांनो ह्या ठिकाणी आता आपण पाहूया की ह्या IPOमध्ये काय असं विशेष आहे आणि ह्यामध्ये आपण अप्लाय करायला पाहिजे का नाही. सो मित्रांनो बघा, ह्या IPOमध्ये काय आहे, ह्याचं जे काही ओपनिंग डेट आहे ते ओपनिंग डेट कधी आहे, जून 14ला हा IPO open होईल आणि त्यानंतर जून 19ला हा IPO close होईल. ह्या दरम्यान तुम्ही ह्या IPOसाठी काय करू शकता, ह्या ठिकाणी बिडिंग करू शकता. आता प्राइस बँड काय असेल मित्रांनो, 90 ते 94 ह्या रेंजमध्ये तुम्ही काय करू शकता, ह्या IPOसाठी बीड करू शकता. 1200 शेअर्सचा ह्या ठिकाणी काय असणार आहे, लॉट साईज ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी मित्रांनो जर आता IPOचा जर आणखीन थोडासा आपण ह्या ठिकाणी ॲनालिसिस केला तर आता काही मी आतल्या गोष्टी तुम्हाला सांगतो. फंडामेंटल्स ह्या ठिकाणी IPOचे मला काही खास दिसत नाहीत, कंपनीचे फंडामेंटल्स खास दिसत नाही आहेत. पण जसं की मी तुम्हाला सांगितलं, पॉझिटिव्ह मार्केटमध्ये आलेले IPO जर भलेही त्या कंपनीचा परफॉर्मन्स खराब असेल तरीसुद्धा ते पॉझिटिव्ह ओपन होण्याचे चान्सेस खूप जास्त ह्या ठिकाणी हाय असतात. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीचा जो प्रॉफिट आफ्टर टॅक्स आहे, ओके, त्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही कंपनीचे बॉरोईंग्स बघितलेत मित्रांनो तर बॉरोईंग्स खूपच जास्त आहेत. ओके, म्हणजे कंपनीची फायनान्शियल हेल्थ इथेच कळाली, जास्त काही ह्याविषयी बोलण्याची गरज मला वाटत नाही आहे. ओके, सो मग एकंदरीत फायनान्शियल हेल्थ थोडीशी काय कंपनीची वीक आहे. पण मित्रांनो एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की जर IPO आपण जर भरतोय तर आपण फक्त आणि फक्त लिस्टिंग गेनसाठी IPO भरत असतो. सो मित्रांनो ग्रे मार्केटमध्ये ह्या IPOचं जे प्राईस चालू आहे ते 125 रुपये ह्या ठिकाणी चालू आहे. पण बिडिंग प्राईस कितीची आहे, 90 ते 94 रुपयाची बिडिंग प्राईस आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी IPO जो आहे तो 100% जास्त रिटर्न्स फक्त लिस्टिंगच्या वेळी ह्या ठिकाणी देऊ शकतो असा ह्या ठिकाणी अंदाज आहे. जर तुम्ही ह्यावर दाव खेळणार असाल तर डेफिनेटली तुम्ही करू शकता. ओके, अर्थातच ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट आधी लक्षात ठेवा. आपण फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस तुमच्यासोबत ह्या ठिकाणी शेअर करत आहोत. सो चला मित्रांनो आता नेक्स्ट अपडेटबद्दल ह्या ठिकाणी आपण माहिती घेऊया. सो मित्रांनो जे नेक्स्ट अपडेट आहे ते आहे ह्या स्टॉकबद्दल, Gensol engineering limited. 1063 रुपये आजचं मित्रांनो ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस होतं. सो मित्रांनो कंपनीमध्ये काय झालेलं आहे बघा, ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी कंपनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी अप्पर सर्किट लागताना आपल्याला दिसलेलं आहे. 4-4.5% तेजी ह्या स्टॉकमध्ये आज आपल्याला पाहायला मिळाली. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता 5 वर्षामध्ये हा स्टॉक जो होता तो एक साधारणतः 2392चा हाय बनवल्यानंतर स्टॉक काय होता कम्प्लिटली या ठिकाणी एका डाऊन ट्रेंडमध्ये हा स्टॉक येताना आपल्याला दिसलेला आहे. ओके, आणि पण गेल्या जर तुम्ही मित्रांनो महिन्याभरातले रिटर्न जर बघितले तर 20% हा स्टॉक काय पॉझिटिव्ह आहे. सो ह्याच्यामागचं कारण काय मित्रांनो, कंपनीला 1340 करोडचे काय मिळालेले आहेत, नवीन ऑर्डर्स ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. गुजरात ऊर्जा विकास निगम लिमिटेडकडून ह्यांना काय मिळालेले आहेत, हे जे काही नवीन प्रोजेक्ट आहे ते ह्यांना मिळालेलं आहे. आणि ही कंपनी काय करते बघा, ही कंपनी काय करते मित्रांनो, जनरली जे काही सोलर एनर्जीशी रिलेटेड हे आहेत प्लांट्स आहेत, ओके, त्यांना सर्व्हिस देण्याचं काम करते, त्यांचं प्रोक्युरमेंट किंवा त्यांचं कन्स्ट्रक्शन करण्याचं काम करते. म्हणजे ही सुद्धा कंपनी काय आहे, सोलर एनर्जीशीच रिलेटेड आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो मित्रांनो ह्यामध्ये आता ट्रेडिंग करण्याची, ह्यामध्ये आता बाईंग करण्याची ह्या ठिकाणी काय दिली जात आहे, रिकमेंडेशन दिली जात आहे. सो आपण ह्यामध्ये बाईंग करायची आहे का त्याविषयी आता आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, पहिली गोष्ट म्हणजे हा जो काय स्टॉक आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे. ओके, स्मॉल कॅप म्हणण्यापेक्षा एक मिड कॅप स्टॉक आहे असं म्हटलं तरी तुम्ही चालेल. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी 75चा P आहे आणि त्याचबरोबर सध्या जर तुम्ही ह्या ठिकाणी आणखीन खाली गेला तर तुम्हाला ह्या ठिकाणी याचे फंडामेंटल्स लक्षात येतीलच, जास्त काही मला सांगायची गरज नाही. इक्विटी कॅपिटल मित्रांनो कंटिन्युअसली ह्या ठिकाणी वाढत आहे. 8 कोटींवरून ह्या ठिकाणी 38 कोटींचं इक्विटी कॅपिटल झालेलं आहे. बॉरोईंग्स मित्रांनो आता बघा, करंटली बॉरोईंग जे आहे ते 1510 करोडचे आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही प्रॉफिट्स बघितले कंपनीचे ते आहेत 53 करोडचे, 53 करोडचे प्रॉफिट्स आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज आहेत 1510 करोडची आणि जे काही शेअर कॅपिटल आहे ते कंटिन्युअसली वाढत आहे. इथेच मित्रांनो ह्याची फायनान्शियल हेल्थ आपल्याला ह्या स्टॉकची समजून येते.
प्रमोटर होल्डिंग मित्रांनो ह्या ठिकाणी 70%62% आलेली आपणाला ह्या ठिकाणी स्पष्टपणे दिसते आहे. FISची होल्डिंग 2.39% आपणाला दिसते आहे, पण DISची होल्डिंग ह्या ठिकाणी पूर्णतः ह्या ठिकाणी कमी झालेली आहे. आणि मेजॉरिटी जो माल आहे मित्रांनो तो आपल्या ह्या पब्लिककडेच ह्या ठिकाणी पडून आहे. म्हणजे जे काय आपले रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी जास्तीत जास्त माल ह्यामध्ये खरेदी करून ठेवलेला आहे. प्रमोटर्स मित्रांनो ह्या जे काय असतात मित्रांनो त्या प्रमोटर्सवर होल्डिंगवर आपण थोडा विश्वास ठेवला पाहिजे. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रमोटर्स कोण असतात? प्रमोटर्स असतात कंपनीचे संस्थापक. ह्यांच्याकडे जे शेअर्स असतात मित्रांनो ते असतात फेस व्हॅल्यूवरती. त्यामुळे कंपनीच्या स्टॉकमध्ये भलेही 50-60% जरी ह्या ठिकाणी घट आली तरीसुद्धा ह्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर त्याचा काही जास्त परिणाम होत नाही. ओके, सो त्यामुळे प्रमोटर्सच्या होल्डिंगबरोबर आपल्याला बाकीच्या फायनान्शियल हेल्थकडे सुद्धा ह्या ठिकाणी बघणं फार जास्त गरजेचं आहे. सो इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक पूर्णतः नकारार्थी आहे मित्रांनो. सो ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला मी तरी ह्या ठिकाणी देणार नाही आणि अर्थातच आपण कोणताही सल्ला ह्या ठिकाणी देत नाही, आपण फक्त आणि फक्त बिझनेस अनालिसिस ह्या ठिकाणी करतो. सो मित्रांनो I hope का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.